नमस्कार मित्रांनो, कसे आहात? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या आवडत्या हिंदी मराठी यूट्यूब चॅनल फनजॉयमेंटमध्ये. मित्रांनो, तुम्हाला ही निसर्गाची सौंदर्यता अनुभवायची आहे का? जर होय तर मित्रांनो, तुमच्याकडे अजूनही वेळ गेलेली नाही आहे, कारण ही जी निसर्गाची सौंदर्यता तुम्हाला जर अनुभवायची असेल तर तुमच्याकडे फक्त ऑक्टोबर महिना आहे. कारण ही जी फुलं आहेत ती फक्त सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यातच उमललेली असतात. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही आहे आणि तुम्हाला जर या ठिकाणाची माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओंची आणि नवीन नवीन ठिकाणांची माहिती वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, सप्टेंबर महिना आता ऑलमोस्ट संपण्यात आलेला आहे आणि लवकरच ऑक्टोबर महिन्याची सुरुवात होणार आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा चारही महिन्यामध्ये पावसाच्या लागलेल्या दमदार हजेरीमुळे रस्त्याच्या दुतर्फा अगदी दाट हिरवी अशी छानशी हिरवळ रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला बघायला मिळते आहे. पावसाळा जाता जाता देखील निसर्गाला बरंच काही देऊन जातो. त्यामुळे आज आपण अशाच एका सुंदर ठिकाणी भेट देण्यासाठी निघालेलो आहोत. पावसाळा संपताना जाता जाता निसर्गाला अतिशय अमूल्य असा ठेवा मागे सोडून जातो आणि सर्वत्र अशी छान अशी दाट हिरवी चादर तसेच फुलांनी बहरून टाकतो. तर आपण आज त्या नवीन ठिकाणी आज आपण भेट द्यायला निघालेलो आहोत. पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या जुन्या पुणे मुंबई हायवेवरून आपण आता निघालेलो आहोत. या ठिकाणी पोचण्यासाठी तुम्ही आपल्या खाजगी वाहनाचा, बाईकचा, टॅक्सीचा किंवा ऑटोरिक्षाचा वापर करू शकतात. या ठिकाणी पोचण्यासाठी तुम्हाला जुन्या पुणे मुंबई हायवेचा वापर करावा लागतो. हे जे ठिकाण आहे ते पुण्यापासून 60 ते 70 किलोमीटर अंतरावरती असून लोणावळ्यापासून अगदी 5 ते 6 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. लोणावळ्यातून लायन्स पॉईंटकडे, टायगर पॉईंटकडे जाताना आपल्याला हे ठिकाण बघायला मिळतं. टायगर पॉईंट्सपासून अगदी थोड्याच अंतरावर पुढे गेल्यानंतर आपल्याला लागते ते Karvi Flower Festival. असे म्हणतात की ही जी कारवीची सुंदर फुले आहेत ती 7 वर्षातून एकदा उमलतात. त्यामुळे आज आपण लवकरच ती फुलं, ते ठिकाण एक्सप्लोअर करण्यासाठी आज आपण निघालेलो आहोत. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही फुले उमलण्याचा जो टाईम असतो तो म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना. तुम्हाला जर हे ठिकाण एक्सप्लोअर करायचं असेल आणि या ठिकाणाची, या फुलांची सुंदरता जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी सप्टेंबर किंवा ऑक्टोबर या 2 महिन्यातच या ठिकाणी यावे लागते. ही फुले या काळातच तुम्हाला बहरलेली दिसतात. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आपल्याला आज एक्सप्लोअर करायचं आहे. वाटेत आपण आता लोणावळा या ठिकाणी येऊन पोचलेलो आहोत. लोणावळा इथे आल्यानंतर आपल्याला लायन्स पॉईंटकडे जाणारा रस्त्याने आपल्याला तिकडे जायचे आहे. त्यानंतर आपल्याला वाटेत अनेक अशी सुंदर ठिकाणं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. लोणावळ्यात आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही लोणावळा सिटी देखील एक्सप्लोअर करू शकता आणि या ठिकाणी लोणावळ्याची सुप्रसिद्ध अशी चिक्की किंवा अजून बरेच काही गोष्टी लोणावळ्यात तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आणि लोणावळा या शहराची देखील सुंदरता अतिशय बघण्यासारखी आहे बरं का. ही सुंदरता देखील तुम्ही या ठिकाणी अनुभवू शकतात. आता आपण लोणावळ्याहून आतमध्ये लायन्स पॉईंटकडे जाणाऱ्या रस्त्याने पुढे जायला निघालेलो आहोत. वाटेत आपल्याला या ठिकाणी लोणावळा लेक देखील लागतो. त्यामुळे या ठिकाणी देखील आपण थोडा वेळ थांबून लोणावळा लेकची सुंदरता देखील बघणार आहोत.
या ठिकाणी आज शनिवार असल्याकारणाने सर्व पर्यटक हे ठिकाण एक्सप्लोअर करण्यासाठी बघायला जमलेले आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी या ठिकाणी बघायला मिळाली. तुम्हाला जर शक्य असेल तर सकाळी जितक्या लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी पोचता येईल तितक्या लवकर या ठिकाणी पोचण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला अशी गर्दी आणि ट्रॅफिक जाणवणार नाही आणि तुम्ही अगदी सहजपणे या ठिकाणी पोहोचू शकाल. तुम्ही बघू शकताय, आपण आता लोणावळा लेकजवळ पोहोचलेलो आहोत. लोणावळा लेकचे देखील सौंदर्य अतिशय बघण्यासारखे आहे. या ठिकाणी तुम्हाला उंच उंच डोंगरातून अतिशय छानपणे नैसर्गिकपणे वाहणारे धबधबे या ठिकाणी बघायला मिळतात आणि सुंदर अशा बेटाप्रमाणे भासणाऱ्या या लेकचे सौंदर्य तुम्ही या ठिकाणी अनुभवू शकता. आणि इथून आपण आता लेक बघून झाल्यानंतर आपल्या पोचायच्या ठिकाणी आता आपण पुन्हा इथून निघणार आहोत. वाटेत तुम्हाला या ठिकाणी बरेच नैसर्गिक धबधबे या ठिकाणी बघायला मिळतात. आणि आता आपल्याला पाऊस लागण्यास सुरुवात झालेली आहे आणि सर्वत्र अतिशय दाट असे धुके पसरलेले आपल्याला बघायला मिळते आहे. त्यानंतर आपण आता रस्त्यातच आपल्याला ही सुंदर अशी पिवळी फुले या ठिकाणी बघायला मिळाली. त्यामुळे आपण आता साईडला थांबून ही सुंदर अशी फुले या ठिकाणी आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपून घेतलेली आहेत आणि इथलं सौंदर्य आपण मनसोक्त असं अनुभवलेलं आहे. तुम्ही बघू शकतात अशी सुंदर अशी फुले उमललेली आहेत. आणि या ठिकाणून हा जो आहे तो आहे लायन्स पॉइंट. तिथून तुम्हाला संपूर्ण खोल दरी आणि त्यातून निघणारं पांढरशुभ्र दाट धुकं आणि ढग यांची सौंदर्यता तुम्हाला येथे बघायला मिळते. या ठिकाणी तुम्ही आपला काही काळ स्पेंड करू शकतात. आणि यानंतर आपण ज्या ठिकाणाची आतुरतेने वाट पाहतो आहे त्या कारवीच्या फुलांची आपण आता या ठिकाणी कारवी फुलांचे फेस्टिवल आपण बघायला जाणार आहोत. तर आपण फायनली आपल्या पॉईंटवरती येऊन पोहोचलेलो आहोत. आणि हे जे तुम्हाला सर्वत्र जे पठार जे दिसतं आहे ते आहे कारवी फुलांनी बहरलेलं Karvi plateau. या ठिकाणी सर्वत्र या पठारावर तुम्हाला सर्वत्र कारवीची झाडं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात आणि त्याची जी फुले असतात असं म्हणतात की ती 7 वर्षातून एकदाच उमलतात. निळसर जांभळ्या रंगाची ती फुले असतात. या ठिकाणी आपण आता सुंदर अशा खळखळणाऱ्या पाण्यातून वाट काढत आपण कारवीच्या पठाराकडे आपण आता जाणार आहोत. या ठिकाणी ठिकठिकाणी तुम्हाला अशी सौंदर्यता निसर्गाची बघायला मिळते आणि तुमचं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. इथे आल्यानंतर तुम्ही अतिशय सुंदर अशी फोटोग्राफी देखील करू शकता. तसेच तुमची प्री वेडिंग शूट वगैरे सुद्धा या ठिकाणी खूप छान प्रमाणे तुम्ही या ठिकाणी पार पाडू शकतात. तर आता बघू शकतात तुम्ही, ही सर्वत्र कारवीची फुले उमललेली आहेत आणि अतिशय आनंदाने वाऱ्यामध्ये ही डोलताना आपल्याला दिसत आहेत. अतिशय सुंदर आणि प्रसन्न वातावरण तुम्हाला इथे बघायला मिळतं आणि सर्वत्र जिकडे नजर टाकाल तिकडे दूर दूरपर्यंत पसरलेली ही कारवीची झाडं तुम्हाला इथे या ठिकाणी बघायला मिळतात आणि ती बघण्यासाठी आलेले पर्यटक प्रचंड प्रमाणात या ठिकाणी आम्हाला आता बघायला मिळाले. तर मित्रांनो, तुम्ही देखील या ठिकाणी लवकरात लवकर ऑक्टोबर महिना संपण्याच्या आतच या ठिकाणी भेट द्या आणि तुम्हाला भेट देऊन आल्यानंतर कसे वाटले आम्हाला देखील नक्कीच कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील पोचवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंबद्दल, नवीन नवीन ठिकाणांबद्दल पुन्हा माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत बघत रहा तुम्हा आम्हा सर्वांचे आवडते चॅनल funjoyment. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया एका नवीन ठिकाणासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत रहा funjoyment. धन्यवाद.